नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. म्हणतात ना, व्यथा आणि कथा या दोन्हीही महत्वाच्या असतात, कारण की व्यथावरच कथा निर्माण होते. अशीच कथा निर्माण झाली धारूर तालुक्यातील धुनकवाड येथील भंडारे वस्तीवरील राहणाऱ्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून. ज्या पद्धतीनं ते भंडारे वस्तीतले विद्यार्थी शालेय शिक्षण घेण्यासाठी त्या ओढ्यातून त्या निरगुडीचे झाडं तुडवत आपल्या शाळेचा रस्ता जवळ करण्याचा प्रयत्न, आणि काही माध्यमांनी, काही मेन स्ट्रीम मीडियाच्या लोकांनी त्याची एक पटकथा केली, ती बातमी केली आणि ती बातमी समाज माध्यमासमोर मांडली. ही समाज माध्यमासमोर मांडत असताना ती खरी व्यथा ही समाजापर्यंत पोहोचावी हे दृष्टिकोन असावा बहुतेक, त्यामुळं हा विषय हायलाईट करण्यात आला. आणि शाळकरी मुलांच्या संदर्भात अशा पद्धतीच्या जेव्हा गोष्टी घडतात त्याला जास्त संवेदनशीलपणे पाहिलं जातं आणि या संवेदनशीलतेच्यावर सरकारवर ताशेरे वळण्यासाठी ही साधनं चांगल्या पद्धतीने प्रभावीपणे काम करतात. धारूर तालुका म्हणलं तर दऱ्या डोंगरांनी वसलेला तालुका. वास्तविक स्वरूपात ऐतिहासिक काळात याचं खूप मोठं वैभव आणि याची खूप मोठी चर्चा होत होती. पण जशा जशा विकासाचे रथ फिरू लागले, विकासाचा चक्र फिरू लागलं, तस तसा या तालुक्याला अवकाळ यायला सुरुवात झाली. वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीच्या प्रतारणा या तालुक्याच्या संदर्भात झाल्यात ना, त्याची व्यथा मांडली तर एक तासही पुरणार नाही, कारण की नेहमी या तालुक्याला दुर्लक्षित तालुका म्हणून पाहिले गेले. आणि ज्या पद्धतीने त्या भंडारे वस्तीच्या विद्यार्थ्यांनी मांडलेल्या त्या रस्त्यांची परिस्थिती, तर धारूर तालुक्यातील जवळपास 60% गावं अशाच पद्धतीनं आपलं जीवन व्यापन करतायत. 60% म्हणतोय, आकडा छोटा नाही. तरीही निधाडपणे झोपलेल्या या शासनाला मात्र तिळभर सुद्धा याची चिंता वाटत नाही. वास्तविक स्वरूपात याच प्रकारची गोष्ट 2006-7 मध्ये घडली होती. त्यावेळेस तत्कालीन जिल्ह्याचे डेप्युटी कलेक्टर म्हणजे त्यावेळेस अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून शिवानंद टाकसाळे साहेबांकडे चार्ज होता आणि ती घटना होती जहांगीर मोहा या गावातील शाळकरी विद्यार्थ्यांची.
डोंगरातलं पाणी खळखळा वाहत असताना असल्यामुळे रस्ता सगळा वाहून गेला, पूल वाहून गेला आणि या शाळेंच्या या विद्यार्थ्यांची शाळेत जाण्याची कोंडी सुरू झाली. मग विद्यार्थी विद्यार्थी म्हणजे विद्यार्थी, विद्यार्थ्यांनी या संकटाला सुद्धा त्या पुला वाहत्या पाण्यातून जाण्याची प्रतारणा केली, म्हणजे प्रयोग केले. आणि ही गोष्ट त्यावेळेसच्या एका चांगल्या दैनिकाने छापली आणि शिवानंद टाकसाळे यांनी स्वतः त्या गावाला भेट देऊन त्या ठिकाणी जिल्हा परिषदची सगळी टीम बोलून तिथला तो पूल लवकरात लवकर करण्याच्या प्रस्ताव शासनाकडे पाठवला. असे अनेक गाव आहेत, आरणवाडी सारखे गाव की ज्या गावाला जातानाच त्या पुलाच्या साह्याने जावं लागतं आणि जेव्हा पाण्याचा प्रवाह वाढतो ना तेव्हा त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये कितीतरी असे दुर्घटना होतात, कितीतरी अशा पद्धतीचे विषय तिथल्या नागरिकांना सामोरे जावे लागतात आणि त्या पुलावरून जातानाच घागरवाडा या गावाला रस्ता आहे. अशी वेदनादायी प्रवासाची ती वृत्ती त्या धुनकवाडच्या त्या छोट्याशा बातमीनं सांगितली. मात्र असो, प्रत्येकाची आपली आपली भूमिका आहे आणि आपल्या आपल्या भूमिकेप्रमाणे प्रत्येकजण मांडणार. पण खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने हे धारूर तालुक्याला दुर्लक्षित करून सगळ्यांनी आपला स्वतःचा आश्रय सापडला, कारण की एका काळी ज्या पद्धतीने आजचं जे भाजप चांगल्या पद्धतीनं आज ते कमळाचं फुल फुललेलं दिसतं ना, पण जेव्हा सुरुवातीचा काळ होता ना, आणीबाणीचा काळ जर आठवला, जेव्हा जनसंघाचे विषय आले तर हेच धारूर होतं की त्याला खतपाणी घालणार. कारण की अंबाजोगाई अंबाजोगाईच होती, पण त्या धारूरच्या ठिकाणी प्रादेशिक कार्यकर्त्यांना आजही बऱ्याच लोकांकडे तत्कालीन जे मिसाबंदी आहेत त्यांच्याकडे अटल बिहारी वाजपेयी, मुरली मनोहर जोशी यांची फोटो संग्रही येतात. त्यांच्यासोबत काढलेले फोटो आजही त्यांच्या माझघरात चांगल्या पद्धतीने किंवा दिवाणघरात त्यांच्याकडे चांगल्या पद्धतीने फ्रेम करून लावलेले आहेत. इतक्या चांगल्या भूमिकेत असणारा तालुका आज मात्र गतगालित्य होऊन ज्या पद्धतीनं त्याची प्रवास चालू आहे ना, त्या प्रवासाला पाहायला कोणाकडे डोळे नाहीयेत. फक्त कोणत्याही गोष्टीला दुजोरा द्यायचा आहे. आणि ज्या पद्धतीने या धुनकवाडच्या एका रस्त्याचं विश्लेषण झालं, पण दुसऱ्या रस्त्याला जर थोडं गेलो ना तर खऱ्या अर्थानं मित्रांनो जीव मुठीत घेऊन जावा लागतो. पहाडी पारगावून जेव्हा आम्ही जो जो वळण घेतो ना, त्या ठिकाणी त्या वळणाला जर जात असताना, त्या गावात धुनकवाडला जात असताना किती जागी पडतो आणि कुठं तोल ढासळेल याची प्रचिती त्या वाटसरूलाच येते की जो वाटसरू या रस्त्याहून जातो.
वास्तविक स्वरूपात रस्ते म्हणजे देशाचा विकास असं आता गडकरी साहेबांनी मांडलंय. कितीतरी कोटी रुपयांचा निधी हा महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग यांना फुलवण्यासाठी काय केला जातोय. मात्र धारूर तालुका या सगळ्या गोष्टीपासून वंचित आहे. खऱ्या अर्थानं खालच्या जर धारूर तालुक्याची थोडी परिस्थिती पाहिली तर खाली माजलगाव सहकारी साखर कारखाना, वर येडेश्वरी शुगर मिल, त्या पद्धतीनं उस्मानाबाद म्हणजे धाराशिव जिल्ह्यामध्ये असलेल्या शुगर मिल्स किंवा साखर कारखाने यांना सगळ्यांना ऊस पुरवण्यासाठी वापरण्यात येणारा रस्ता म्हणजे धारूरचा तो घाट. पण आजही तो घाट विस्तीर्ण झालेला नाही. कितीतरी गाड्या महिन्याला त्या घाटामध्ये अपघाताला तोंड देतात, कित्येकांनी जीव गमावलाय. परंतु आजही कोणत्या शासनाच्या कोणत्याही विभागाला किंवा कुणाला आजही जाग आलेली नाही. एकेकाळी महाराष्ट्रात नंबर 1 ला असलेला धारूरचा आगार आज फक्त खिळखिळ्या अवस्थेत उभा आहे. कारण ज्या पद्धतीने त्या आगाराची महती होती आणि जिल्ह्यातील तीन तालुक्याची प्रवास व्यवस्था सांभाळणारा हे आगार आहे. तरीही ज्या पद्धतीने त्याची विटंबना केली जाते, ज्या पद्धतीने त्याला दुर्लक्षित केलं जातं आणि ज्या पद्धतीची त्याची अवस्था करून सोडली ना, ती अवस्था ती धुनकवाडीची रस्त्याची कहाणी सांगताय. त्यामुळं ह्याच्याबद्दल तुम्ही विचलित होऊ नका, कारण की मोडक्या साधनावर संघर्षमय जीवन त्या रजाकारांच्या काळापासून जगलेली ही लोक आहेत आणि त्यांना ती सवय झालेली आहे. पण शासनाच्या डोळ्यात अंजन घालण्यासाठी जर एखाद्याने चांगली बातमी केली असेल, त्या भंडारे वस्तीच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून ती निरगुडीची झाडं तुडवत जाणारी मुलं जर दाखवली असेल तर निश्चितपणे शासनाने या गोष्टीचं आकलन करून या भागातील रस्त्यांचं खरं सर्वेक्षण केलं पाहिजे. या पद्धतीची परिस्थिती इथल्या नागरिकांवर ओढली जाते. आजही सुरनरवाडी, वरकटवाडी, रेपेवाडी अशी अनेक गावं आहेत की त्या गावापर्यंत पोहोचण्यासाठी नीट रस्ताही नाहीये. तरीही आम्हाला आमची पाठ थोपटण्यात खूप मजा येते. पाठ थोपटणाऱ्यांनी पाठ थोपटावी, पाठ टाळ्या वाजवणाऱ्यांनी टाळ्या वाजवाव्या. मात्र ज्या पद्धतीनं विकासाच्या खिंडारीत सापडलेल्या तालुक्याला जोपर्यंत मायबाप मिळणार नाही, जोपर्यंत ह्याकडे लक्ष देण्यात येणार नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थाने या डोंगर वस्त्यांमध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांचं भवितव्य मात्र ऊसतोडीसाठीच वापरलं जाईल, हे मात्र निश्चित. विषय आवडला असेल तर निश्चितपणे या विषयाच्या संदर्भातून कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि विषय आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून माझं मनोबल वाढवा. नमस्कार.